नमस्कार, मी Prashant Deshmukh. आज 13 एप्रिल 2025 आणि पहाटे आत्ता पाहिलं तर वाजलेत 5 वाजून 28 मिनिटं. आज विशेष म्हणजे माझा भाऊ निखिलेश याचा वाढदिवसही आहे आणि आम्ही सगळे आहोत प्रबळगड माचीवर. आत्ता पहाटे 5:30 वाजता प्रबळगड माची म्हणजे आम्ही खालून जवळजवळ निम्म्यावर वरती आलेलो आहोत. आणि आता तुम्ही समोर जर पाहाल तर काल हनुमान जयंती आहे, पौर्णिमा आहे, पौर्णिमेचा चंद्र दिसतोय इकडे, खाली असलेली गावं शहरं याची असलेली लाइटिंग, आणि या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर इकडे कलावंतीण आहे आणि प्रबळगड आहे. आपण जे म्हणजे मला तर हे सगळं बघताना कायम असं वाटत असतं की आपण ज्या जगामध्ये जगत असतो, आपले व्यवहार, आपल्या आशा, अपेक्षा या सगळ्यामध्ये पाहत असताना आपलं जे जग आहे ते खूप लहान आहे. जेव्हा आपण निसर्गाच्या जवळ येतो, म्हणजे आत्ताची इथली जी मनस्थिती आहे त्याचं वर्णन शब्दात करता येणार नाही, कारण समोर चंद्र दिसतोय, इकडे प्रबळगड आहे, कलावंतीण आहे आणि स्वर्ग आपण पाहिलेला नाही. स्वर्ग ही जरी कल्पना असली तरी पण मनाची एक कोणती तरी तरल अवस्था असेल की जिथे खरंच सुख मिळत असेल त्याला स्वर्ग म्हणावेत, असं जर आपण पकडलं तर स्वर्ग सुख जे आहे ते अशा वातावरणामध्ये आपल्याला जाणवून जातं. मनाला काय सत्ता लागते, संपत्ती लागते, पैसा लागतो, या आपण कृत्रिम गोष्टी म्हणत असतो, पण मनाचं सुख हे निसर्गाच्या सानिध्यात अधिक आपण ती मनाची खरी तरल आणि सुखाची अवस्था अनुभवत असतो आणि ते या क्षणाला या ठिकाणी अनुभवायला मिळतंय. म्हणजे मला ते काय म्हणूया आपण, एखादा सुखद अनुभव असा असतो तुमचा मनाला झालेला की तो किती सुखद आहे असं कसं म्हणावं, तर त्याला शब्दातही आपल्याला पकडता येऊ नये किंवा तुम्ही शब्दात पकडण्याचा त्याला प्रयत्न करावा पण असं वाटावं की ते शब्दाच्याही पलीकडचं आहे. मला हेच सांगायचंय की हे जे आहे ना, हे सगळंच शब्दाच्या पलीकडचं आहे. आणि खूप आता म्हणजे मोजकी का होईना, म्हणजे संपूर्ण लोकसंख्येच्या दृष्टीनं धरलं तर मोजकी माणसं आहेत की जी गडकोट, किल्ले, निसर्ग यांच्या सोबत जात आहेत. आज आम्ही भाऊसाहेब दांगडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं आत्ता अनुभवतोय. पण हे सांगण्याचं कारण असं की हे सुद्धा एक वेगळं विश्व आहे. म्हणजे सकाळी आम्ही आत्ता इथे खाली पाहिलं तर एक ग्रुप खालून चालत आलाय. आम्ही तर काल रात्री इथे राहिलोय, पण एक ग्रुप खालनं चालत आलेला आहे. जेव्हा आपण घराच्या बाहेर पडतो आणि शिवाजी महाराजांचे हे गडकोट किल्ले फिरतो तेव्हा आपल्याला हे जाणवायला लागतं की हा अनुभव घेणारा एक वेगळा वर्ग आहे. एरवी आपण पहाटे कदाचित घरात झोपलेलो असू, त्यावेळेस गडकोट किल्ल्यांवर प्रेम करणारी ही माणसं रस्ता चालायला लागलेली असतात. सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्या, हे सगळं अनुभवत असतात. त्यातले दगड, धोंडे, माती या सगळ्याचा अनुभव घेत असतात. रानात, जंगलात ते ते अनुभवत असतात आणि आत्म्याचं सुख काय तेही अनुभवत असतात. आणि हे असं फार प्रसन्न वाटतंय. अधिक काय सांगू, पुढे तर बोलूच या. आत्ता आम्ही कलावंतीणच्या दिशेनं चालतोय. आत्ता तुम्हाला इथून खाली जे निसर्गरम्य दिसतंय ते फक्त दाखवतोय. हे बघा, हा सुळका, डोंगर, पहाड आणि खाली जे दिसतंय ते सगळं निसर्ग सौंदर्य. आणि या अशा वाटेतनं आम्ही कलावंतीणच्या दिशेनं चाललेलो आहोत, चालत आहोत. हा बघा, कलावंतीणच्या दिशेनं प्रवास चालू आहे. हे सगळे आमच्या ग्रुपमधले चढत आहेत. हा कलावंतीणचा सुळका आहे. खाली हे दरी सौंदर्य आणि हा कलावंतीणचा असलेला सुळका. आता आम्ही प्रबळगड माचीपासून वरती येऊन आता हा कलावंतीणचा असा अंगावर येणारा सुळका दिसतोय. हे जर पाहिलं, हा आमचा सगळा ग्रुप आहे आणि हा कलावंतीणचा सुळका आहे. इकडं पूर्व दिशा आहे, या दिशेलाही तुम्हाला जाणवेल. आणि या बाजूला जर बघितलं तर पश्चिमेला ते मगाचच निसर्ग सौंदर्य. म्हणजे खरं तर प्रबळगड माचीवर आल्यावर एक रस्ता प्रबळगडाकडे जातो आणि एक कलावंतीणकडे जातोय. आता आम्ही कलावंतीणच्या दिशेने चाललोय, पण प्रबळगड आणि कलावंतीण याच्यामध्ये जे अंतर निर्माण झालंय, जे व्ही आकाराचं दिसतंय, ते आहे की ज्या ठिकाणी आम्ही आत्ता उभे आहोत. एप्रिल 2025 ची सकाळ आणि निखिलेशचा म्हणजे माझा भाऊ गुड्डूचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या दिवशीचा सूर्योदय गुड्डूच्या सोबत kalavantin ट्रेक करताना किती मस्त ना, छानच. निखिलेश ज्याचा आज वाढदिवस आहे, तुला खूप खूप शुभेच्छा. आणि हा सूर्योदय इकडनं दिसेल मला इथून दाखवता येत नाही, पण हा आत्ता झालेला सूर्योदय, निखिलेशला या शुभेच्छा. खूप छान आरोग्य, मनाची प्रसन्नता आणि या सूर्यदेवानं तुझ्या बुद्धीला तेज देऊन तुझ्याकडून अधिकाधिक चांगले विद्यार्थी घडवून घेवत की ज्यांच्यामध्ये शिक्षणाचं तेज तुला देता येईल. याच तुला शुभेच्छा. तुझ्याकडून समाजाला अजून काहीतरी मिळेल हे सूर्यदेवाच्या साक्षीनं निखिलेशला खूप खूप शुभेच्छा. येस, चलो.
सध्या कुत्रा हा वादाचा विषय झालाय, पण बघा ना, भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा. कुत्रा निवांत झोपलाय. इकडं जे अफाट निसर्ग सौंदर्य दिसतंय, कदाचित तो ते रोजच पाहत असेल, त्यामुळे त्याला काही वाटत नसेल. आता अजून एका अशा एका पॉइंटवर आहोत की माझ्यासोबत सलील हांडे आहेत. म्हणजे मी मगाशी भावाला ओळख करून देताना म्हणत होतो की ते चित्त्याप्रमाणे त्यांची झेप असते. म्हणजे पन्हाळा ते पावनखिंड ते जे आमच्या 2 तास 2.5 तासाचं अंतर पडलं होतं, ते त्याच्यात माहीर आहेत. हा त्यांचा छोटा देवांश आहे आणि आमचे मित्र बाबासाहेब राजाळे आहेत आणि आमचा बराचसा ग्रुप अजून वरती आहे, त्याची ओळख तर वरती करून देऊ. सतीशजी इथे बसलेले आहेत. आता कलावंतींच्या दिशेने जाताना आम्ही अशा एका टप्प्यावर आहोत की ज्याला इकडे तुम्हाला थरार, निसर्ग सौंदर्य, मोहकता आणि हे सगळंच बघा दिसेल. ही पूर्व दिशा आहे. कलावंतींच्या तिथून पूर्व दिशेचं सूर्य आणि हा पूर्वेकडचा हा सगळा सगळा पट्टा तुम्हाला दिसेल. आणि इथून हा शेवटचा कलावंतींचा जो सुळका आहे, जिथे शिडीने आता काही पर्यटक चढत आहेत, गिर्यारोहक चढत आहेत. हा शेवटचा टप्पा आहे की तिथे कलावंतींच्या सर्वोच्च टोकावर आपण असणार आहोत. आणि आता आम्ही त्या दिशेनं प्रवास करतोय. आणि हे तर इतकं भारी आहे की जिथे थरारी आहे, मोहकताई आहे आणि निसर्गाच्या कुशीत आहोत असं वाटतंय. चला, आता हा शेवटचा टप्पा.
पण जबरदस्ती काय सीडी दिली आहे तर?
आता हा शेवटचा टप्पा आहे कलावंतींचा की आम्ही ही शिडी चढत आहोत. म्हणजे हा थरारक प्रकार आहे. इथे शिव पाय कुठे? हा पहिला पाय टाकू कुठे? इथे. ओके
स्वतःला आपल्याला वरती घेत घेत जायचं.
ओके ओके बाकी काय टेक्निक? ओके.
हात जास्त वरती घ्या, स्वतःचं वजन स्वतःवरती घ्या.
येस, ओके.
दोन्ही साईडला पकडा, हलणार नाही.
एक पाय वरती ठेवू.
दोन्ही साईडला.
येस.
सर, दोन्ही साईडला पकडा.
रशी पकडू इथे, ही पकडू, दोन्ही साईड.
जेवढे वरती जाशील तेवढा हात वरती.
अच्छा, जेवढे रशीला पकडू. ओके. हा हा माइंड गेम आहे सगळ्यांना. वा, येस, वा, येस, ओके.
अच्छा, ये बोटात अटक रहा है.
येस, आणि यशस्वी आलोय. ओके.
ओके,
610.
गुड्डू चढतोय
भाई तेरा ऊपर चढ़ेगा भीड़ लग रहा है.
भाई જોઈ લે ભાઈ ડેસ્ટિનેશન.
या रोपवेनी, रोपनी येतोय.
लिटरली एक स्टेज છે लिटरली लास्ट.
ભાઈ Chandresh ભાઈ ની મૂર્તિ બનાવી છે ઉપર.
Yes, come on Guddu, yes, come on, come on. आणि एक वेगळा थरार,
5 વર્ષનો છોકરો આવ્યો છે, તું આવી શકે છે.
હા ભાઈ,
वाढदिवसाचा थरार. अरे उलट हे उलट मला वाटतं सोपं आहे, त्या शिडीवर भीती वाटते. हा, शिडी रिस्की आहे कारण तुम्हाला मध्ये आल्यावर काही करता येत नाही.
एक्सपीरियंस.
येस, देऊ हात, हात देऊ का येशील तसंच का?
आजा आजा,
इथलं लास्ट पॉइंट काही झालं तरी हातातलं काय सोडायचं नाही.
આવી જાને ભાઈ. અરે ફોટો લે.
આ સીડી બહુ ઈઝી છે, લેજિટ કહું છું.
देऊ हात,
હજી એક વાર કર.
थांब थांब, मला पाय ठेवायला जागाच नाही इथे.
बर
ઇથુનच आहे. હા, અરે આ મૂર્તિ છે ને એ બધું અલગ છે.
रोप से इसलिए बोला था.
थांब, भक्कम माणूस देऊ का तुला?
મૂર્તિ છે અહીંયા, મંદિર છે.
आलो आलो. Yes, okay, लय भारी, लय भारी.
દર્શન તારા વગર ના થાય ને. હા, ઉપર આવું છું ને.
हा, ओके. कलावंतींच्या वरच्या टोकावर आलोत की जिथे महाराजांच्या चरणाजवळ आहोत. आणि आता माझ्यासोबत IAS officer Bhausaheb Dangde sir यांची ही तर लौकिक अर्थानं ओळख झाली. सोबत ॲडिशनल कलेक्टर संजीव पालांडे सर आहेत आणि ही सगळीच अधिकारी मंडळी आहेत, विष्णू पाटील आहेत, सातपुते मॅडम आहेत आणि सगळेच आता मला सलीलजी आहेत. या सगळ्यांच्या सोबत आम्ही चढलोय. आणि मला आनंद याचा आहे की जो आता पडद्यामागून शूट करतो निखिलेश सर, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद यासाठी द्यायचे की तुमच्यामुळे त्याचा आजचा वाढदिवस आपण प्रबळगडाच्या म्हणजे कलावंतींच्या याच्यावर हे करतोय. Many happy returns of the day. महाराजांच्या चरणाशी. पण तो ज्याचा वाढदिवस आहे त्याला तो कॅमेरा थोडा दिसला पाहिजे म्हणून मी फक्त हे करतोय की निखिलेशचा आज वाढदिवस आम्ही महाराजांच्या चरणाशी नमस्कार करून आणि नतमस्तक होऊन आम्ही तो साजरा करतोय. आणि मला निखिलेश, तुला आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि भाऊसाहेब, तुमच्या या सगळ्या चालू केलेल्या गडकोट कोटांच्या चळवळीमुळे मी म्हणेल की हे सगळं घडतंय. आणि मला आता भाऊसाहेबांना एक दोन तीनच प्रश्न विचारायचे आहेत, कारण मी तुमच्यासोबत पन्हाळा ते पावनखिंड हे ट्रेक केला. मला त्यावेळेस तुम्हाला सगळे तात्या म्हणायचे, प्रेमानं तात्या म्हणायचे. मला समजायचं नाही बुवा, महसूल खात्यात तात्या म्हणजे तलाठी असलेल्या पदावर आपण तात्या म्हणतो. आणि मग मला कळलं की जे तात्या आहेत तेच IAS officer आहेत. म्हणजे मला ते तात्या हे प्रेमाचं नाव वाटलं आणि तुमच्याबद्दल सगळ्यांनाच खूप आदर आहे. मला ते तुम्हाला सर हे विचारायचंय की तुम्ही आज गेले कित्येक दिवस ही गडकोट मोहीम करताय, काय तुमच्या भावभावना आहेत आणि काय याचा उद्देश काय आणि तुम्हाला काय अनुभव आले?
ॲक्च्युली आम्ही <clears throat> हे जे गडकोटांची मोहिमा ज्या आहेत त्या साधारणपणे 1998 पासून सुरू केल्या. आणि हे करत असताना उद्देश हाच होता की नेहमीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये एक फिजिकल फिटनेस असावा आणि तो असताना काहीतरी प्रेरणा समोर असावी, हा उद्देश त्याच्या मागे होता. आणि प्रेरणा म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एवढं प्रेरणादायी व्यक्तिमत्व मला वाटतं की पूर्ण विश्वामध्ये शोधूनही सापडणार नाही. असा विस्मयकारी, रोमांचकारी आणि विलक्षण इतिहास असलेला आपला महाराष्ट्र आणि राजे यांच्या चरणाशी विनम्रपणे नतमस्तक होताना मला नेहमीच आनंद होतो.
अगदी.
आणि हे माझे सर्व मित्रमंडळी कधीही हाक दिली की लगेच तयार असतात. तसं पाहिलं तर ही आमची कितवी मोहीम माहीत नाही, पण नक्कीच नक्कीच शतकोत्तर नक्कीच आहे.
तुम्ही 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 जे म्हटला, अगदी तुम्ही हे जे म्हटलात की ही सगळी मंडळी तुम्ही हाक दिली की तयार असतात, मी संजीव पालांडे सरांनाही विचारेल की भाऊसाहेबांवर एवढं प्रेम असण्याचं कारण काय या सगळ्या मंडळींचं, कारण मी तर आता तुमच्यात जॉईन झालो.
तात्यांची आणि आमची ओळख <clears throat> Nashik विभागात आम्ही सगळेजण एकत्र काम करताना झाली आणि तेव्हापासून हे नेतृत्व जे आम्हाला लाभलं ते प्रशासकीय मार्गदर्शन आम्हाला असो किंवा मग तंदुरुस्तीचा विषय असो, त्या सगळ्या विषयांमध्ये या गडकोट मोहिमेच्या माध्यमातून मी असेल, डॉक्टर नितीन महाजन असतील, डॉक्टर प्रमोद बोरसे असतील, असा एक मोठा ट्रूप तयार झाला. आणि नाशिक विभागातले अनेक अधिकारी आम्ही पावनखिंड ते पन्हाळा ते पावनखिंड हा ट्रेक गेले 10 ते 12 वर्षापासून करतोय आणि एक अतिशय छान अनुभव तात्यांमुळे सगळ्यांच्या वाट्याला आमच्या येतोय.
पन्हाळा ते पावन.
धन्यवाद तात्या.
तात्या, पहिला ट्रेक कोणता केला होता, म्हणजे या हा असा सगळा ग्रुप जमून?
ऍक्च्युली प्रमोद आणि मी बरोबर होतो, बाकी तर नव्हते आमचे सगळे पार्टनर्स त्यावेळेस, परंतु पहिला आम्ही ट्रेक केला होता कळसुबाईचा.
अच्छा, बारीवरून सुरू केलं होतं का?
<clears throat> म्हणजे सुरुवातच हा बारीवरून सुरू करून कळसुबाईचा ट्रेक आम्ही मला वाटतं 2003च्या दरम्यान मोठ्या ग्रुपने केला होता.
हा
आम्ही दोघं जाताना तर एकदम फास्ट गेलो वरती, पण येताना नंतर पाय लटपटायला लागले आणि उतरताना आम्ही लिटरली असा खरडत खरडत म्हणजे एकदम खाली टेकून असं उतरलो होतो.
हा
त्या शिड्या त्यावेळेसच्या ज्या होत्या त्या अशा खूप तुटलेल्या वगैरे होत्या. नंतर आम्ही ते फॉरेस्टवाल्यांना सांगून ते दुरुस्त पण करून घेतल्या. आणि मला तुम्हाला सांगायला एक आनंद वाटेल की कोविड नंतर 2.5 वर्षापूर्वी माझे दोन्ही हिप जॉईंट्स,
हो, मी तुम्हाला तेच विचारणार होतो की तुमचं ऑपरेशन, आपण पन्हाळा केला तेव्हा ऑपरेशन झाले होते.
माझे दोन्ही हिप जॉईंट्स हे कोविडमध्ये स्टेरॉइड दिल्यामुळे गेलेले आहेत.
हा, बरं. आणि त्याच्यानंतर तुम्ही कितव्या यांनी सुरू केलं लगेच?
हे मी कोविड नंतर दोन्ही हिप जॉईंट्स बदलले. माझे दोन्ही हिप जॉईंट्स आर्टिफिशियल जॉईंट्स आहेत आणि लेफ्टचा जॉईंट मी बदलून फक्त 1 वर्ष झालेलं आहे. मागच्या 18 मार्चला मी लेफ्टचा हिप जॉईंट बदललेला आहे आणि I am here, I am so happy,
आणि मला वाटतं हा तरुणाईसाठी संदेश आहे की आपण अनेक कारणं पुढे करत असतो. म्हणजे 18 मार्चला सर्जरी झालेली आहे, हिप जॉईंट बदललेला आहे आणि असं असतानाही आता 2024 ला, आणि असं 18 मार्च माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, म्हणजे तो वेगळा मला आणि आणि हे म्हणतात न विसरणारा दिवस आहे.
very <laughs> आणि तुम्हाला हे पण सांगेल की फक्त हिप जॉईंट्स नाही, माझे पायाचे 5 ऑपरेशन झालेले आहेत. माझं लेफ्ट नी जे आहे अँटेरियर क्रुशिएट लिगामेंटचं ऑपरेशन फर्स्ट झालं, ते मी रिपेअर केलेलं आहे. त्यानंतर दोन्ही फिमरला ड्रिल केलेलं आहे आणि दोन्ही हिप जॉईंट्स मी आर्टिफिशियल माझे आहे.
म्हणजे बघा, छत्रपती शिवाजी महाराज ही काय ऊर्जा आहे जी आज 350 वर्षानंतरही तितकी राहते. मला वाटतं त्याच प्रेमाखातर आणि त्याच ऊर्जा हाडांमध्ये आम्हाला, म्हणजे आम्ही म्हणतो की शिवाजी महाराज आमच्या रक्तात, नसानसात आणि हाडात भिनलेले आहेत, तेच ही सगळी गोष्ट आहे. एक शेवटचे दोन प्रश्न फक्त. आज आपण कलावंतीणवर आहोत, कलावंतीणबद्दल काय सांगाल?
ऍक्च्युली हा एक टेहळणी बुरुज होता. हा समोर प्रबळ आहे. प्रबळगड म्हणजे खूप असा विस्तीर्ण असा तो किल्ला आहे आणि हा खूप किल्ल्याने वेढलेला आहे. आपण ह्या बाजूला पाहिलं तर आता धुक्यामध्ये दिसत नाहीये. माथेरानच्या पाठीमागं विकटगड किंवा त्याला पेबचा किल्ला आहे तो आहे. त्यानंतर या साईडला इर्शाळगड आहे. इर्शाळगडाच्या आणखी पश्चिमेला गेलं तर माणिकगड आहे. त्याच्याही पलीकडे गेलं तर सांकशीचा किल्ला आहे. थोडस या साईडला गेलं तर कर्नाळा आहे. परत या बाजूला आपण गेलं तर चंदेरी आहे. चंदेरीच्या वरती दादिमा आहे, त्याच्यावरती पाचपीर आहे आणि त्याच्या पलीकडे श्रीमलंग आहे. म्हणजे एवढ्या किल्ल्यांनी हा वेढलेला प्रबळगड आहे. मध्ययुगीन काळामध्ये हे एक महत्वाचं ठाणं होतं. एक भिवंडी सोडल्यानंतर प्रबळ हे महत्वाचं ठाणं होतं, त्यामुळे ह्या किल्ल्याचं महत्व खूप होतं. ज्यावेळेस मिर्झा राजा जयसिंगांनी या महाराष्ट्रावर स्वारी केली आणि महाराजांना तह करावा लागला, त्या तहामध्ये जे 23 किल्ले दिले होते त्यापैकी हा प्रबळ एक किल्ला होता.
मला एक सर याची खात्री करावी लागेल फक्त, मला अजून का त्याचं म्हणजे
तुम्ही जे काल सांगत होता मरुदगड, कदाचित तो असेल, परंतु
म्हणजे मी ते जे म्हटलं की पुरंदर, रुद्रमाळ, कोंढाणा, तुंग, तिकोना, माणिकगड, मानगड, मरगड, स्वरूपगड, रूपगड, साखरगड, सोनगड, रोहिडा, भंडारदुर्ग, नरदुर्ग, खंडागळा, इसागड, लोहगड, भक्तगड, अंकोला, मोरपखन, माऊली, पळसखोल. फक्त हा वेगळ्या कुठल्या नावानं आलाय का याचं संशोधन करावं लागेल.
तुम्ही निश्चितपणे पहा. पण माझा जो काही मी जे काही वाचलेलं आहे त्याच्यावरून हा एक किल्ला त्यामध्ये होता अशी माझी माहिती आहे.
अच्छा अच्छा,
आणि हा खूप विस्तीर्ण असा आपल्याला माहिती आहे की आपण त्या बाजूला जर गेलो तर तो एक पूर्वेचा दरवाजा आहे आणि त्यानंतर खाली तो मोठा जलाशय दिसतो, मोरबेचा जलाशय सॉरी <clears throat> तो दिसतो. आणि ह्याचं जे महत्व आहे, ऐतिहासिक महत्व, हे खूप मोठं आहे. कारण हा किल्ला ताब्यात असणं म्हणजे ह्या पूर्ण परिसरावर त्याची सत्ता चालत होती, म्हणून ह्या किल्ल्याचं महत्व असं खूप मोठं आहे.
खूप मोठं आहे. आणि शेवटचा प्रश्न, तरुणाईला काय संदेश द्याल जे महाराष्ट्रात आता ट्रेक करतायत किंवा अजून करत नाहीयेत त्यांना?
ऍक्च्युली
विष्णूजी या ना.
तरुणाईने निश्चितपणे ट्रेक केले पाहिजेत, परंतु किल्ल्यावर जाताना त्या किल्ल्याचे जे पावित्र्य आहे किंवा स्वच्छता आहे ती राखली पाहिजे. आपण प्लास्टिकच्या बॉटल्स घेऊन येतो, इथेच टाकतो आणि तो कचरा आपण करतो, तो होणार नाही या दृष्टिकोनातून सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे. सर्वांनी आपण किल्ला चढताना किंवा उतरताना आपल्या स्वतःची काळजी घेतली पाहिजे, कारण हे खूप सह्याद्री खूप रिस्की आहे. आपल्याला वाटतं तेवढाच तो रुद्रभीषण आहे, रिस्की आहे. तर सर्वांनी गिर्यारोहण करताना ही स्वतःची काळजी निश्चितपणे घेतली पाहिजे असं मला वाटतं.
काळजी. येस, एकदा घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की राजांसमोर नतमस्तक होऊया.
जय! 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 मुजरा.
मुजरा.
राजा.
या कलावंतीन ट्रेकचं व्यवस्थापन आणि नियोजन पडद्याच्या पाठीमागे राहून आमचे मित्र पनवेल प्रांताधिकारी पवनजी चांडक यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं केले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद पवनजी.